बहिणींना पैसे 2 टप्प्यात देणार असल्याचं आता आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी या संदर्भातलं ट्विट करून आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे 2 टप्प्यात देणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. तर काही लाभार्थी महिलांच्या खात्यात 3000च्या ऐवजी फक्त 1500 रुपये आल्यानंतर आदिती तटकरे यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्यांची रक्कम एकत्र येणार असल्याचं सांगण्यात आलेलं होतं, मात्र प्रत्यक्षात एकाच महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. त्यावरून आता जोरदार टीका होत असतानाच आदिती तटकरे यांनी ट्विट करून या संपूर्ण प्रकरणावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. लाडक्या बहिणींना एकाच महिन्याचे पैसे आल्यानंतर झी 24 तासनं सातत्यानं या संपूर्ण बातमीचा पाठपुरावा केला. राज्यभरातल्या महिलांचा आवाज सरकारच्या दरबारी पोहोचवण्याचं काम झी 24 तासनं केलं आणि त्यानंतर आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून आपली भूमिका, सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. तर लाडक्या बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे 2 टप्प्यात देणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून दिलेली आहे. काही लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये 3000च्या ऐवजी फक्त 1500 रुपये जमा झाले. त्यानंतर आदिती तटकरे यांनी हे स्पष्टीकरण दिलंय. महिलांच्या खात्यामध्ये 2 महिन्यांची रक्कम एकत्र येणार असल्याचं सांगण्यात आलेलं होतं, मात्र फेब्रुवारी महिन्याचे